हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत विदर्भातील अकरा जिल्ह्यामधील शिक्षक भरतीसाठी रिक्त असणाऱ्या पदांचा तपशील आपल्या हाती आला असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, विदर्भात नऊशे सहासष्ट शिक्षक पदे रिक्त, शिक्षक भरतीतून पदे भरणार, पात्र शिक्षकांना संधी, लवकरच जाहिरात निघण्याची शक्यता. निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये एकूण नऊशे सहासष्ट पदे रिक्त आहेत. ही पदे शिक्षक भरतीतून भरली जाण्याची शक्यता आहे. शिक्षक भरतीमध्ये पात्र शिक्षकांना संधी मिळणार आहे. शिक्षण विभागाने फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यातच शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्याचे म्हटले होते, परंतु अद्यापपर्यंत जाहिरात प्रसिद्ध झाली नाही. त्यामुळे शिक्षक भरती होईल की नाही याबाबत साशंकता आहे. शिक्षक भरतीवरील बंदी उठवीत राज्य शासनाने राज्यातील अंदाजे वीस हजार रिक्त पदे भरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे काही दिवसापासून शिक्षक भरतीची शिक्षकांमध्ये चांगली चर्चा सुरू आहे. शिक्षक भरती घेण्यासाठी शासनाने हालचाली सुरू केल्या असून पवित्र पोर्टलवर शिक्षण संस्थांची बिंदू नामावली, रिक्त पदे, जातीचा संवर्ग अद्ययावत करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये शिक्षण संस्थांची बिंदू नामावली शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयाकडे पाठवण्यात आली होती. या संस्थांची बिंदू नामावली सर्व शिक्षणाधिकाऱ्यांच्या माध्यमातून विभागीय आयुक्त कार्यालयातील मागासवर्गीय कक्षाकडे तपासणीसाठी पाठवली होती. विदर्भात प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांच्या नऊशे सहासष्ट जागा रिक्त असल्यामुळे या जागा शिक्षक भरतीद्वारे भरण्यात येण्याची शक्यता आहे. खाजगी शिक्षण संस्थांच्या शाळेत सरळ सेवेने पदभरती करण्याच्या दृष्टिकोनातून सुधारित बिंदू नामावली ही शिक्षण विभागाने जाहीर केली आहे. शिक्षक भरती करताना मुलाखतीसह नियुक्तीपत्र देण्याचे अधिकार शासनाने शिक्षण संस्थांना दिले आहेत. मात्र शिक्षण संस्थांना गुणवत्तेच्या आधारेच निवडपात्र शिक्षकांची निवड बंधनकारक राहणार आहे. विदर्भामधील शाळांमधील रिक्त जागा जिल्हावाईज पाहूया. अकोला एकोणनव्वद, अमरावती एकशे चौऱ्याहत्तर, नागपूर एकशे एकवीस, यवतमाळ एकशे एक्केचाळीस, बुलढाणा एकशे अठ्ठेचाळीस, वाशिम एकोणपन्नास, वर्धा पासष्ट, भंडारा त्र्याऐंशी, गोंदिया बत्तीस, चंद्रपूर अठ्ठेचाळीस, गडचिरोली सोळा अशी एकूण नऊशे सहासष्ट पदं विदर्भातील या अकरा जिल्ह्यांमध्ये रिक्त असल्याची माहिती समोर येत आहे. एकूणच काय तर या ठिकाणी जी काही शिक्षक भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होत आहे, या माध्यमातून होणाऱ्या पोर्टलच्या माध्यमातून होणाऱ्या शिक्षक भरतीसाठी विदर्भातून नऊशे सहासष्ट शिक्षकांची पदं भरली जाणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे आंतरजिल्हा बदली टप्पा क्रमांक तीनच्या याद्या आज संध्याकाळपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच आंतरजिल्हा बदली झाल्यामुळे या पदांच्या संख्येत वाढ किंवा घट होऊ शकते. या जिल्ह्यातून बाहेरच्या जिल्ह्यात जाणारे किंवा या जिल्ह्यात बाहेरच्या जिल्ह्यातून येणाऱ्या उमेदवाराच्या संख्येवरती रिक्त पदांची संख्या निश्चित होणार आहे. म्हणजेच आंतरजिल्हा बदली टप्पा क्रमांक तीन नंतर जी पदांची संख्या रिक्त असेल हीच अंतिम आकडेवारी असेल. सद्यस्थितीला तर एवढी पदं या जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत अशी माहिती समोर येत आहे. अधिक माहितीसाठी तसेच असेच शिक्षक भरतीविषयी अपडेट्स मिळवण्यासाठी अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.